सरकारी नोकरी करणाऱ्या लाखो कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी मोठा धक्का देणारा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. एजन्सी किंवा कंत्राटदारामार्फत नेमलेल्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, भत्ते किंवा समान दर्जा हा मागता येणार नाही, असं स्पष्ट शब्दात न्यायालयाने सांगितलं आहे. यावेळी न्यायमूर्ती यांच्या खंडपीठाने म्हटलं की सरकारी पदे ही सार्वजनिक संपत्ती आहेत आणि त्या पदावर भरती करताना सर्व नागरिकांना समान संधी देणे हे संविधानिक कर्तव्य आहे. खंडपीठाने असंही स्पष्ट केले की कायमस्वरूपी भरती प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शक, गुणवत्तेवर आधारित आणि कायद्याने संरक्षित असते. तर दुसरीकडे कंत्राटी नेमणुका या कंत्राटदार किंवा एजन्सीच्या निर्णयावर अवलंबून असतात. म्हणूनच या दोन प्रकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये मूलभूत व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.